यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बारामतीतून नणंद भावजईची लढाई होण्याच्या अटकळींना दिवसेंदिवस आणखी बळ मिळते. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या मोबाईलवर यंदा भाकरी फिरवणार, विकासाच्या जोरावर सुनेत्रा वहिनीच खासदार होणार अशी पोस्टर्स स्टेटस म्हणून व्हायरल होत आहेत. यामुळे बारामतीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार लढत पाहायला मिळणार हे निश्चित मानलं जातंय. काल सुप्रिया सुळेंनाही याबाबत विचारलं असता त्यांनी फारसं यावर बोलणं टाळलेलं आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बारामतीतून मात्र नणंद भावजईची लढाई होण्याची शक्यता आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी जावेद मुलानी यांच्याकडे. जावेद, स्टेटस ठेवली जात आहेत सुनेत्रा पवारांबाबतची आणि ती आता बातमी सुद्धा त्याची व्हायला लागली आहे. त्यामुळे आता नणंद विरुद्ध भावजय असं चित्र आपल्याला दिसेल असं स्पष्ट होतंय असं म्हणायचं.
नक्कीच बारामती लोकसभा मतदारसंघ हा वेगवेगळ्या पद्धतीने चर्चेला जातो. त्यातच सुप्रियाताई यांचे देखील मागे स्टेटस ठेवले जात होते. आता कालपासून, काल जी सभा झाली नमो महारोजगार मेळाव्यानंतर आता सुनेत्रा पवार यांच्या नावाचे देखील स्टेटस आता भाकरी फिरवायचे अशा पद्धतीचे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे की अजित पवार गटाचे विविध जे काही पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते आता हे स्टेटस ठेवू लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे एकंदरीतच बारामतीचं संपूर्ण वातावरण आता चांगलेच तापलेले दिसून येत आहे आणि हा स्टेटसचा वार कुठेतरी आता पुन्हा नव्याने आता जोर धरू लागला आहे.
ठीक, धन्यवाद जावेद संपूर्ण माहितीसाठी.